नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर बनवूया लहान मोठे सगळ्यांच्याच आवडती स्वीट डिश आणि अगदी एक किलोची बनणार फक्त एक वाटी बेसन पिठात. हे मी पहिले चाळून घेते, कारण चाळून घेतल्याशिवाय आपल्याला वापरायचं नाही आहे. बाहेर मोसम पण छान आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि मध्ये घालते एक चमचा तेल. डाळीच्या पिठाला तेल आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये एक चमचा तूप टाकते आणि त्याला व्यवस्थित चोळून घेते. ज्या वाटीने आपण डाळीचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने तेल पण मोजून घेतोय. दोन वाट्या इथे आपण तेल घेतोय. जोपर्यंत आपण रेसिपी करतो तोपर्यंत हे तेल गॅसवरच ठेवायचं. दोन वाटी तेलमध्ये मी एक चमचा साजूक तूप घालते आणि ज्या वाटीने आपण डाळीचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने दोन वाटी साखर घेतो. एक वाटी डाळीचं पीठ आणि दोन वाटी साखर, तीच एक वाटी पाणी. पाणी आपल्याला खूप घालायचं नाही, जास्त पाणी घातलं तर पाक व्हायला जास्त वेळ लागतो. इथे आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे, त्याच्या पुढे आपल्याला जाऊ द्यायचं नाही आहे. इथे आपण चेक करून घेऊया एक तारी पाक झाला की काय. आपण अशा पद्धतीने पण करू शकतो किंवा हाताने पण करू शकतो. आपण बघू शकता आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकते डाळीचं पीठ आणि ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे अगदी मऊ होईपर्यंत. पण ही जी प्रोसिजर करतो आपण ती आपल्याला फास्ट करायची आहे. इथे आपण बघू शकता व्यवस्थित पीठ मिक्स केलेलं आहे मी चमच्याने आणि व्यवस्थित फेस पण आलेला आहे त्याला. असे बुडबुडे आले की गरम तेल ते एक चमचा टाकणार आहोत. आता एकदम तेल न घालता एक एक पळी टाकत राहायचे, हे सारखं मिक्स करत राहायचे.
आता पुन्हा तेल कधी टाकायचं, हे बघा असे बुडबुडे यायला लागले की पुन्हा एक पळी तेल घालायचे. जर आपल्याला आवडत असेल तर आपण ह्यामध्ये विलायची पावडर पण घालू शकतो. आपण बघू शकता याचा जरा जरा कलर पण बदलायला लागलेला आहे. आता व्यवस्थित हलकं झालेलं आहे. जर आपण कडक पाक केला तर मैसूर पाक अगदी हलका फुलका होणार नाही. त्यासाठी खूप कमी पण नाही करायचं, खूप जास्त पण पाक घट्ट नाही करायचा. बरोबर एक तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. हे कसं तयार झालं बघण्यासाठी एखाद्या डिशमध्ये आपल्याला असं टाकून बघायचं आहे. त्याची गोळी तयार झाली आहे बघा, व्यवस्थित गोळी तयार झालेली आहे. किंवा मग कढईला सोडलं तरी तयार झालं. आता मी उरलेलं तेल पण टाकून देते. आपण बघू शकता एकदम हलकं झालेलं आहे. हे सगळं करण्यासाठी आपल्याला एक पाच मिनटं लागलेले आहे. आणि कढईमध्ये आपण बघू शकता एकदम अगदी अलगद फिरतंय ते, पूर्ण कढईला सोडलेलं आहे त्याने. आता हे जे करायचं आपल्याला पटपट करायचं आहे, कारण ते कडक होऊन जाणार. आता मी बाकीचं तेल टाकून देते. पूर्ण आपण दोन वाटे तेल ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि जोपर्यंत तेल घालत होते तोपर्यंत तेलचा गॅस चालूच ठेवला होता, जेणेकरून ते गरम राहणार. ह्याला जर आपल्याला अजून कलर पाहिजे असेल तर आपण येलो फूड कलर टाकायचा. मी काय वापरलेला नाही आहे, तुम्ही वापरू शकता. आपण बघू शकता जास्तीचं तेल पण वर येते आता. आता मी पातेल्यात टाकून घेते.
हे लगेच कडक होतं, त्यामुळे आपल्याला पटपट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा शेप व्यवस्थित येणार. बिलकुल हात लावू नका आणि गरम असतं हे. आता ह्याच पातेल्यात आपण वड्या पाडून घेऊया. अगदी विकत सारख्या आपला मैसूर पाक झालेला आहे. हा मैसूर पाक तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.